म्हणतात ना, देवाने दिलेले सरत नाही. मग आपल्याकडे फूल असो की फुलाची पाकळी, आपण जेवढं शक्य होईल तेवढं दुसऱ्यांना मदत केली पाहिजे. आज जगामध्ये मदत नावाचा शब्द फक्त होटांवरच मर्यादित राहिलेला आहे, तो हातापुरता नाही. मात्र जगात अशी काही व्यक्ती आहे ज्यांना ही म्हण लागू होत नाही. समाजात त्यांची आपली काहीतरी विशिष्ट ओळख, एक विशिष्ट भावना समाजाप्रती जोडलेली असते आणि याच जोडलेल्या भावनेच्या आधारे ही व्यक्ती आपल्याकडे फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून दुसऱ्यांना मदत करीत असतात. असाच प्रत्यय एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी आपल्याला दिसून आलाय. शहरातील नामांकित उद्योगपती नितीन कदम यांनी त्यांच्या संकल्प बहुउद्देशीय सेवा संस्थांच्या अंतर्गत दिवाळीच्या येत असलेल्या पावन पर्वावर गरिबांना सदर हाताने मदत केली. त्यांचा शहरातील अत्यंत गोरगरीब गरजू व्यक्तींना त्यांनी पाच हजार रुपये किमतीची नारळाच्या पाण्याची तसेच चार चाकी हातगाडी ज्यांची अंदाजे किंमत नऊ हजार रुपये अशा चौदा हजार रुपये किमतीच्या भेटवस्तू त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता या गरीब जनतेला भेट म्हणून दिल्या. विदर्भ न्यूजशी बोलताना नितीन कदम यांनी ज्या गरिबीच्या आणि हलाखीच्या परिस्थितीतून जे आज समाजात एवढ्या मोठ्या पदावर पोहोचले, आपली जीवनगाथा त्यांनी विदर्भ न्यूज समोर मांडली.
आम्ही जे लॉकडाऊन झालं, लॉकडाऊनमध्ये अनेक लोक बेरोजगार झाले. आता म्हणजे काही काही तर बिचारे म्हणजे अशी कडे आमचं एक हॉटेल आहे, हॉटेल लँडमार्क म्हणून, तिथे चांगले शिकले सवरले लोक येतात बिचारे, म्हणजे जे चांगले शिकले त्या वेटरची नोकरी तरी आम्हाला काहीतरी जॉब द्या म्हणून आम्ही त्या संकल्पनेतून म्हटलं काहीतरी लोकांना एक रोजगार भेटला पाहिजे अमरावतीमध्ये. असे अनेक लोक आहेत. आता हे तर आम्ही आज दोनशे गाड्यातच म्हणजे आम्ही हे केलं, सुरुवात केलेली आहे. ज्या म्हणजे आज कसं आहे, गरिबी जे एवढी आहे तर लोकांना जॉब नाही, काही नाही. पंधरा वीस हजार लावून कोणी बिचारा बिझनेस नाही करू शकत. आमचं एकच ध्येय आहे का बिझनेस करा, नोकरी काय नोकऱ्या नाही आहे, नोकऱ्या दिवसेंदिवस नोकऱ्या घटत चाललेल्या आहे. एक बिझनेस करा, छोटा बिझनेस करा, पण तो बिझनेस टू बिझनेस आहे. म्हणून आम्ही हे दोन महिन्यात आम्ही प्रतिक्रिया सुरू हे सुरू केलं, यांची प्रोसेस सुरू केली. आम्ही आता अडीच तीन हजार आमच्या तो फॉर्म त्यातले म्हणजे दोनशे लोक सिलेक्ट केले. सिलेक्ट म्हणजे असे आम्ही सर्वे केला सगळे, त्यांच्या घरी प्रत्येक माणूस पाठवला, त्याचा आजूबाजू बॅकग्राऊंड चेक केलं, त्याच्यातून हे लोक सिलेक्ट झालेले आहेत. न दिवाळीचं पावन पर्व, दिवाळीच्या पावन पर्वाला गोरगरिबाची दिवाळी चांगली व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. संकल्प एन जी ओ नेहमी गोरगरिबाच्या पाठीशीच उभा राहील. पण ज्यांना ज्या लोकांना रिअल जरूरत त्या लोकांसाठी आम्ही अर्ध्या अर्धी जाऊन कोणतं हॉस्पिटलचं काम राहो, कोणतंही राहून, म्हणजे सगळं फ्री प्रँक. आमच्या इथं एकही रुपया लागत नाही. ह्या आपण ज्या गाड्या दिल्या, मालही दिला निःशुल्क, एक रुपया फॉर्मचा नाही ना गाडीचा ना त्या मालाचा. यांच्यावर आमचं एकच आहे की ते लोक एक स्टँड झाले पाहिजे, तेवढीच आमची मनोकामना आहे.
भाऊ, सामा तुम्ही रात्र
घरची आमची पूर्ण फॅमिली आमच्यासोबत आहे. म्हणजे बाकी लोक कधी लोक करतात तर घरचे लोक इंटरफेअर करतात. आमची फॅमिली, मुलं, मुलगी, मिसेस, सगळे आमची फॅमिली ऑल सोबत. म्हणजे त्यांना काही कुठल्या गोष्टीचं हे त्यांनाही एक आनंद येतो, ते आमच्या माझ्या कामात ते पण सहभागी होतात.
एकंदरीत
त्यांचं काही नाही, पप्पा त्यांना माहीत आहे घरून एक बा एक वेळा निघाले का रात्री एक बारा एक वाजताच घरी येते. कारण त्यांना माहीत आहे माझं मी मी कोणाहीसाठी धावून जातो. माझा स्वभावच तसा आहे. कारण मी गरिबी पाहिली आहे, मला गरिबीचा अनुभव आहे. गरिबी काय असते आणि गरिबीचे चटके काय लागतात हे मला माहीत आहे. माझं एकच आहे, मी आज माझ्याकडून जेवढं होते माझ्या परीनं तेवढं मी गोरगरिबासाठी करेन. म्हणजे जे लोक रिअल जरूरत त्याच लोकांना, नाही तर असे बनावट लोक भरपूर येतात, पण त्या लोकांना आम्ही धारा देत नाही. आता हा उपक्रम तर आमचा सातशे आठशे गाडीवर नेणार आहोत आम्ही. हा जो चार आज दोनशे आहे, दोनशेवर आम्ही थांबणारे व्यक्ती नाही. म्हणजे असे सातशे आठशे म्हणजे बरेचसे लोक स्टँड होऊन जातात. त्याच्यानंतर आपल्या घरगुती लेडीज आहे, का शिलाई मशीनचा कोर्स केला आहे, त्यांना आम्ही शिलाई मशीन देणार आहोत. नेक्स्ट प्रोग्राममध्ये तो लेडीजसाठी आमचा स्पेशल, फक्त लेडीज, त्याच्या जेंट्सला नाही. हा उपक्रम एक आम्ही दोन तीन महिन्यामध्ये चालू करू आणि त्याच्यावर प्रोसेसवर आमचं काम चालू आहे. हे संकल्पना जे फर्स्ट लॉकडाऊन लागलं होतं दोन हजार बावीसचं, दोन हजार जे लॉकडाऊन लागलं होतं त्यावेळेस जे लोक जे पायदळ चालले, जसं भारत पाकिस्तानची जे फाळणी झाली होती त्या फाळणीचं चित्र आपल्याला पाहायला भेटलं अक्षरशः. म्हणजे तेव्हा लोकांना आम्ही किराणा म्हणजे चाव चा चावल आहे, आटा, पण त्या लोकांची मानसिक स्थिती नाही. तेव्हा आम्ही हॉटेल फ्री ओपन केलं. रोज पंधरा ते वीस हजार लोकांचं जेवण आम्ही हॉटेलला टी पॉईंटला द्यायचो. म्हणजे असे कंडिशन विचारायचं, हॉटेल्स बंद, सगळे बंद. त्यापासून आम्ही त्याच्यानंतर आम्ही संकल्प एक एन जी ओ म्हटलं आता आपलं काही आपल्याला मागं यायचं नाही, याच्यापर्यंत आम्ही भरपूर काही करू, पण आम्ही कधीच हे नाही. तर मला फोटो पाहिजे नाही, याच्यामध्ये फार दूर असतो मी. तर या तुमच्या हे मीडियाचे लोक आहे, तुम्ही तुम्हीच मला ह्याच्यात हे केलं न मला म्हणजे तुम्ही प्रोत्साहन दिलं, त्यात मा माझाही आणखी एक हौसला चांगला वाढलेला आहे. आम्ही त्या लॉकडाऊनपासून म्हणजे आम्ही एक एन जी ओ खोलायचा आपण, मग एन जी ओ मग त्याचं नाव काय द्यायचं, मग संकल्प, मग एक संकल्प, एक संकल्पना वाढत गेली. आमचे मित्रमंडळी सगळे सगळे काही ना काही त्या नॉलेजमध्ये एक आता हा एन जी ओ एक चांगल्या प्रकारे अमरावती शहरात काम करतो. कसं आहे दादा, आज मी गाडी दिली असती, हां गाड्या दिल्या दिल्या असत्या, फोटो काढले असते, पण तो गाडी येऊन त्याचा दुरुपयोग केला असता त्यांनी. असे अनेक किस्से आहेत. लोक गाडी घेतात, मग ते विकून टाकतात किंवा भाड्याने देतात, पण ते न व्हावं म्हणून आम्ही त्याला माल भरून, हे माल भरबा तुला ते तसं होणार नाही.
भाऊ, नेमका हाच प्रश्न माझा आहे की आता.
त्याच्यासाठी आम्ही त्यांचा ॲग्रीमेंट करून आलो. त्यांना जो माल लागेल, मी जे माझे आमचे मित्रमंडळी मार्केटमधले, ते माल त्यांना प्रूव्ह करेल, रोज डेली जागेवर प्रूव्ह कर देईल त्यांना.
म्हणजे तो कुठेही भटकणार नाही. ज्याचा माल लागेल तेवढे आता ह्या हे कडे आम्ही त्यांना म्हणजे त्यांचं एक रुटीन लागलं पाहिजे. ह्या पाच हजारच्या मालामध्ये रुटीन होते. मग सेकंड डे त्याला माल लागेल, तो त्यांना फोन करेल, तो त्यांना जागेवर माल, त्याला मार्केटमध्ये जायची गरज रा भासणार नाही.
समाजात माणूस जन्माला आल्यानंतर त्याचे समाजाशी काहीतरी घेणे आणि देणे असते. अशातच नितीन कदम यांनी गरिबांसाठी एक हात मदतीचा या संकल्पनेतून ही मदत गरिबांपर्यंत पोहोचविली. त्यावेळेस सामान्य जनतेच्या मनात असलेले दुःख आणि ही झालेली मदत त्यांनी विदर्भ न्यूज समोर मांडली. यावेळी विदर्भ न्यूजच्या कॅमेरासमोर टिपलेल्या सामान्य जनतेच्या प्रतिक्रियाही घेण्यात आल्या.
नितीन भाऊने जो संकल्प राबवला याच्याबद्दल त्यांना खूप शुभेच्छा. आमच्या गरिबासाठी जो म हे मदतीचा हात जो पुढे केला हे आमच्यासाठी खूप लाखाचं काम केलं. ते आमचे जे घरां घरचे जे आमचे मुलं बाळांची जे मजुरी मज आम्ही जे कमावतो त्यांच्यासाठी जे हे आमचा रोजगार चालू झाला, हे यांच्या आमच्यासाठी खूप मोठी मदत झाली.
संकल्प बहुउद्देशीय संस्था ही नितीन भाऊची आहे. नितीन भाऊ यांनी खूप मोठं कार्य करून राहिले, गरिबांना न्याय देऊन राहिले, ज्यामुळे त्यांचा रोजगार मिळतो, त्यामुळे ते आपल्या घरा घराला हे करू शकते, उदरनिर्वाह करू शकते. असे नितीन भाऊ जेव्हाही आपण न- नितीन भाऊला काही मदत मागितली तर नितीन भाऊ कधीही न नाही हा शब्द नितीन भाऊच्या तोंडातून निघालाच नाही. कारण मला स्वतःला खूप अनुभव आहे नितीन भाऊचा की जेव्हाही मदत मागितली नितीन भाऊ म्हणते होत आहे, होऊन जाईल तुमचं काम. कारण नितीन भाऊ अशी व्यक्ती आहे Amravati त तर मी स्वतः पाहिली की नितीन भाऊ सारखे कोणीच नाही, सध्या तरी नाही. कारण की नितीन भाऊ प्रत्येक बेरोजगाराला रोजगार देऊन राहिले, उदरनिर्वाह होऊन राहिला त्यांचा. नितीन भाऊबद्दल जेवढं सांगा तेवढं कमीच आहे.
त्यांच्या उप उपक्रमाबद्दल.
त्यांचा उपक्रम एकदम खूप चांगला आहे. असे जर उपक्रम सगळ्यांनी जर केले तर बेरोजगारी ही खूप खतम होईल. कारण की श्रीमंत आहे भरपूर लोक, पण जे खरंच गरीब आहे त्यांना जर मदतीचा हात दिला तो नितीन भाऊनी दिला. नितीन भाऊ कदम यांचे खरंच मी अक्षरशः आभार मानते की त्यामुळे खूप लोकांना उदरनिर्वाहाची सहाय्य भेटले, सामान भेटले.
आज दिवाळीच्या अतिशय पूर्वसंध्येला या Amravati जिल्ह्याचे शहराचे उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते नितीनभाऊ कदम यांनी जो आजच्या खऱ्या अर्थानं दिवाळीच्या पूर्वसंध्या जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय अप्रतिम आहे. त्याचं कारण असं आहे की आता दिवाळीच्या मुहूर्तावर अनेक बेरोजगार तरुणांना गाड्यांचं वाटप, इतर वस्तूंचं वाटप त्यांनी ठेवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण जे आता बेरोजगारी पाहतो आहे त्या बेरोजगारीला खऱ्या अर्थानं आधार देण्याचं काम संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून नितीन भाऊंनी केलेलं आहे.
आज अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते आहे, अनेक लोकनेते आहे, पण हे सगळं करायला जे माणसाचं मन पाहिजे ते मन खऱ्या अर्थानं नितीन भाऊजवळ आहे. आणि या मनाचा उदारपणा, मनाचा मोठेपणा आणि खऱ्या अर्थानं सामाजिक सेवेला जुळवून घेतल्याचं जे ऋण खऱ्या अर्थानं नितीन भाऊंनी या बेरोजगारांच्या आधार म्हणून ठेवलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि समाजामध्ये जर असे काही लोक तयार झाले तर मला पूर्ण विश्वास आहे की निदान जे लोक बेरोजगारीतून काम करतात, ज्यांना रोजगार नाही आहे, ज्यांची इच्छा काम करायची आहे पण त्यांना कोणी आधार देत नाही, तर त्याच्या प्रमाणात ते जे आधार कार्ड आहे शासनाचं, तर या बेरोजगारांचं खरं आधार कार्ड नितीन भाऊ कदम आहे. आणि हा त्यांनी संकल्प केलेला आहे. त्यांची जी संस्था आहे संकल्प उद्देश संस्थेची, त्याच्यामधला खरं संकल्पच नाव आहे. आणि या संकल्पनातून निदान या दिवाळीच्या पूर्वसंध्येला शंभर टक्के जे बेरोजगारांना त्यांनी जो न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबालाही आधार देण्याचा प्रयत्न केला, याबद्दल मी लोकजागृती अभियानाच्या वतीनं त्यांचं खूप खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर खूप अभिमान आहे त्यांचावाला की ते माझे मिस्टर आहे आणि म्हणजे सगळ्यांची मदत करतात ते, कधीच नाही तर म्हणतच नाही ते. कोणी आलं दारात तर त्यांना होच म्हणतात ते. हो. आणि म्हणजे खूप म्हणजे सगळे खुश होतात ते लोक की आपल्याला बा नितीन भाऊ खूप मदत करतात. म्हणजे गोरगरिबांची त्यांना खूप काळजी आहे, खूप काळजी घेतात ते. आणि एक हात मदतीचा तर खरंच त्यांचा एकट्यांचाच हात आहे सगळ्या याच्यामध्ये की सगळ्यांना ते मदत करतात.
हे नितीन भाऊंनी आम्हाला जे मदत केली हे एकदम म्हणजे गरिबांना एकदम मदतीचा हात आहे आणि ते एवढाच नाही तर गरिबांना त्यांचा हात आहे असं वाटायला लागलं.
सर, त्याच्या सा म्हणजे त्याच्यासाठी जर सांगायचं राहिलं तर आज शब्दसुद्धा माझे अपुरे पडतील, हे मला अगदी अभिमानाने सांगावंसं वाटते. प्रथम तर मी अमरावतीकरांना नमस्कार करते आणि दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. नितीन हा माझा धाकटा भाऊ आहे. आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अंबानगरीमध्ये पहिलं पाऊल टाकलं. जन्मभूमी तर वर्धा होती, पण कर्मभूमी आमची अमरावती घडली आणि ती कर्मभूमी इतकी छान घडली की आज आम्ही दोन हजार एकोणीसशे अठरा एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार बावीसचा जो सफर आहे सदोतीस वर्षाचा, तो काळ अगदी इतका छान म्हणजे चालत आला तेव्हाच हे दिवस पाहायला भेटले आणि या हाताने एक सत्कर्म करण्याची संधी नितीनला मिळाली. यात अनेक अडचणी आल्या, अनेक प्रसंग आले, वाईट आले, चांगले आले, ते तर अनुभवलेच, पण त्यातून सुद्धा हिंमत न हारणे, समोर पाऊल टाकणे हेच एक ध्येय आज नितीनचं होतं. आणि नितीनचं ध्येय आज खरोखर खऱ्या अर्थाने जे ध्येय घेतलं होतं, मनाशी बाळगलं होतं, ते स्वप्न आज त्यांनी पूर्ण करून दाखवलं. आज अमरावतीमध्ये कोविडचा जो प्रसंग होता की अतिशय भयंकर होता, त्यावेळेससुद्धा त्यांनी एक मदतीचा हात सगळ्यांसमोर ठेवला. तिथेसुद्धा त्यांनी गरिबांचे, अगदी अनाथांचे अश्रू पुसले. हा सुद्धा एक त्यामागचा खूप मोठा आमच्यासाठी अभिमानास्पद त्याची एक ही कारकीर्द आहे. आणि आज त्याच्याबद्दल सांगायचं जरी झालं, तो ज्या स्थितीमध्ये अमरावतीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जी सुरुवात केली त्या सुरुवातीला तो विसरला नाही. सांगताना तर खरंच मन अगदी भरून येतं की आम्ही बहीण भाऊ सोबतच होतो आणि आजही सोबतच आहे. पण तो त्याच्या कष्टाचा जो प्रवास आहे तो अगदी मी जवळून पाहिला आणि त्या कष्टाचा प्रवासाचाच त्यांनी एक संकल्प घेतला आणि या संकल्प बहुउद्देशीय संस्थेचा तो एक अध्यक्ष म्हणून ना नात्याने अध्यक्ष झाला आणि त्याच्यातून हा तो आपली गरिबी जशी आपण पाहिली तशी या लोकांनी बघू नये, काही का होईना फुल ना फुलाची पाकळी त्यांना मधू मदत करून त्यांचं हे कुटुंब कसं हसत खेळत आपल्याला दिसेल हाच त्यांचा एक ध्यास आहे. आणि या संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत तो आपला संकल्प या ठिकाणी पूर्ण करत आहे. आज मी ते एक बहीण त्याची या नात्याने आहेच, पण त्याचा परिवार अगदी खूप गोड असा परिवार आहे. तर त्याची पत्नी निशा नितीन कदम, एक मुलगी आहे वैष्णवी कदम आणि परवेश कदम. हे एक छोटंसं कुटुंब आहे, पण हे कुटुंब सांभाळताना त्याला जो काही सपोर्ट आहे तो त्याच्या कुटुंबाचा पूर्ण नाईंटी नाईन पर्सेंट सपोर्ट आहे. आणि त्यातून त्यांच्या अपेक्षा ज्या काही असेल तो एकच सांगतो त्यांना की आप तुम्ही बरोबर आहे तुमच्या ठिकाणी, पण जी अनाथ आहे त्यांच्यासाठी मला माझं हे जे सत्कर्म मी जे करत आहे त्यांच्यासाठी मला हा माझा वेळ, माझी जी काही मेहनत असेल मला ही त्यांच्यासाठी सुद्धा राखून ठेवायची होती आणि मी ती राखली आहे. आणि मी त्यांनासुद्धा तेवढाच मायेचं पांघरून कसं घालता येईल या उद्देशाने तो पुढे जातो. या सगळ्या गोष्टीला त्याचं कुटुंब खूप त्याचा सपोर्ट करते. विशेष म्हणजे एक पत्नी कुटुंबातला एक मुख्य भाग आहे आणि ती त्याच्या पाठीमागे सदैव असते, कधीही तिची तक्रार नसते. रात्रीचे दोन दोन वाजता येतो तो, तेवढ्या रात्री ती उठून त्याला तो जेवण घरचं घेतो, तेवढ्या रात्री ती जेवणसुद्धा त्याला देते प्रेमाने. सगळ्या त्याच्या ज्या काही अडीअडचणी असेल त्या दुखासुखात ती नेहमी सहभागी असते. सुखात तर सगळे असतात म्हणतात, दुखात खरोखर असलं पाहिजे. तर पत्नी ही त्याच्या पाठीशी खंबीर उभी आहे. आणि मुलं आज लहान जरी असेल तरी त्याच्या मागे पूर्ण सपोर्टमध्ये आहे, ते आपलं करिअरसुद्धा घडवत आहे. पण शेवट वडील आपले काय करत आहे हे त्यांच्या डोळ्यासमोर दिसते, त्यावेळेस मुलंसुद्धा त्याला भरपूर सपोर्ट करतात. आणि अशा प्रकारे त्याचा हा प्रवास जवळपास सदोतीस वर्षाचा चालू आहे. आणि मी तर ईश्वराला एकच प्रार्थना करते की हे सगळं बळ तू दिलं हे तुझ्यामुळे मिळालं आणि या जनतेच्या प्रेमामुळे मिळालं. कारण ही एक त्याची पोच पावती आहे जीवनाची की कामं सगळीच करतात, पण त्यामागे यश मिळायला कारण ही जी जनता आहे हिचं प्रेम आणि सोबत परमेश्वराचा आशीर्वाद हाही तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणून मी त्या परमेश्वराचे खूप खूप आभार मानते आणि या सगळ्या अमरावतीकर नागरिकांचे सुद्धा आभार मानते की आज तुम्ही सपोर्ट करत आहे, त्या त्याला तुम्ही जाणून घेत आहे, तो तुमच्यासाठी काय करतो आहे याची भूमिका तुमच्या डोळ्यासमोर रात्रंदिवस दिसत आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी जो जय जयकार करत आहे हीच त्याची सफलतेची एक सगळ्यात मोठी पावती आहे.
राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.